सर्वांना शिक्षण, सर्वांना रोजगार मिळालंच पाहिजे. जात पात धर्म का झगडा मुर्दाबाद. अरे जात पात मुर्दाबाद. या फॉरेस्टरांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
तहसीलदाराचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
जमीन आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
कोण म्हणतो देत नाही.
घेतल्याशिवाय जात नाही.
नाही देणारे तहसीलदाराचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे सर्वांना रोजगार मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
बेरोजगारी भत्ता घेतल्याशिवाय जाणार नाही.
जाणार नाही, जाणार नाही.
अरे बेरोजगारी भत्ता बोलतो देणार नाही.
घेतल्याशिवाय जाणार नाही.
अरे कोण म्हणतो देत नाही.
घेतल्याशिवाय जात नाही.
बेरोजगारी भत्ता घेतल्याशिवाय जाणार नाही.
जाणार नाही, जाणार नाही.
सर्वांना पैसे मिळालेच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
कोण म्हणतो देत नाही.
घेतल्याशिवाय जात नाही.
अरे जमीन आमच्या हक्काची, कोण म्हणतो देत नाही.
नाही कुणाच्या बापाची. घेतल्याशिवाय जात नाही. घेतल्याशिवाय जाणार नाही.
जात पात धर्म का झगड़ा नहीं चलेगा.
नहीं चलेगा, नहीं चलेगा.
जमीन आमच्या हक्काची, कोण बोलतो देत नाही.
नाही कुणाच्या बापाची. घेतल्याशिवाय जात नाही.
जात पात धर्म का झगड़ा नहीं चलेगा.
नहीं चलेगा, नहीं चलेगा.
सर्वांना शिक्षण, सर्वांना रोजगार मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
कोण बोलतो देणार नाही.
घेतल्याशिवाय जाणार नाही.
जात पात धर्म का झगड़ा नहीं चलेगा.
नहीं चलेगा, नहीं चलेगा.
महागाई वाढवणारे मोदी सरकार चले जाओ.
चले जाओ, चले जाओ.
अरे महागाई वाढवणारे मोदी सरकार चले जाओ.
चले जाओ, चले जाओ.
महागाई वाढवणारे मोदी सरकार चले जाओ.
चले जाओ, चले जाओ.
अरे बुलेट ट्रेन मागे घ्या.
मागे घ्या, मागे घ्या.
वाढवण बंदर मागे घ्या.
मागे घ्या.
तहसीलदार बाहेर ये. तहसीलदार हमसे डरता है. तहसीलदार हमसे डरता है. पिढीन पिढ्या कसत असलेली वन जमीन नावावर झालीच पाहिजे. अरे कोण बोलतोय देत नाही. जात पात धर्म का झगड़ा नहीं चलेगा. अरे जात पात धर्म का झगड़ा नहीं चलेगा. रेशनचा काळा बाजार बंद करा. प्रत्येकाला पिवळी रेशन कार्ड दिलीच पाहिजे. अरे कोण बोलतो देत नाही. महिन्याचे 30 दिवस दुकान उघडं राहिलाच पाहिजे. अरे काळा बाजार बंद करा. प्रत्येकाला बेरोजगारी भत्ता मिळालाच पाहिजे. कोण बोलतोय देत नाही. अरे कोण बोलतोय देत नाही. तहसीलदार बाहेर या. तहसीलदार बाहेर या. जमीन आमच्या हक्काची. अरे तहसील जात पात धर्म का झगड़ा नहीं चलेगा. तहसीलदार बाहेर या. तहसीलदार बाहेर या.
प्रत्येकाला जातीचा दाखला मिळालाच पाहिजे. पिढ्या पिढ्या कर्जात असलेली वन जमीन आम्हाला नावावर झालीच पाहिजे. सात बारा आम्हाला मिळायलाच पाहिजे. प्रत्येकाला पिवळं रेशन कार्ड मिळालंच पाहिजे. तहसीलदार होश मिळाव, होश मिळा के बात करो.
गाव गुंडा हरामखोरानं त्याची केली गुणगान. गाव गुंडा हरामखोरानं त्याची केली या गुणगान. गाव गुंड हरामखोरानं त्याची केली गुणगान. गुन्हा केला पुन्हा तिथंच गाडायचं. जर का गुन्हा केला पुन्हा त्याला तिथेच गाडायचं. आज उद्याला मरायचं, मग कशाला मागं सरायचं?
कोणाच्या इथे?
बोलवा आणि बसवा तिथे. नाही, त्यांना बोलवा आणि बसवा तिथे. त्यांना का पाठवलं? दरवाजा बंद महिलांनी. बाहेरून येणाऱ्या व्यक्ती आतमध्ये घ्यायचा, पण आतून बाहेर कोणाला जाऊ नाही द्यायचं.
तहसीलदार आपल्याला कशी बाहेर
त्याशिवाय तहसीलदार नाही. बोलवा त्यांना. पहिली गोष्ट तहसीलदाराला बोलवा, दुसरी गोष्ट बीडीओला बोलवा, तिसरी गोष्ट तुमच्या ग्रामसेवकला इथे बोलवा आणि आमच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण करून द्या आम्हाला.
तहसीलदार नाही, त्याला काय होतंय?
ही तीन लोक तुम्ही बोलवा.
खूप आश्वासनं दिली, खूप आश्वासनाला बळी पडलो आणि आम्ही
आता नाही.
ग्रामसेवक.
एवढं ग्रामसेवक एवढा मोठा माणूस आहे, ग्रामसेवक.
ग्रामसेवकला बोलवून घ्या सर, ग्रामसेवकला. पहिल्या ग्रामसेवकला बोलवा इथे.
ग्रामसेवक लागल.
ग्रामसेवकला बोलवा. सर, तुम्ही त्यांच्या बाजूने बोलताय का? ग्रामसेवकला बोलवून घ्या. ग्रामसेवकला बोलवून घ्या इथे, ग्रामसेवकला. नंतर तहसीलदाराला बोलवा. त्यांना बोलवा. ग्रामसेवकला बोलवा आणि मग तहसीलदारांना बोलवा. बोलवा, बोलवा.
तहसीलदारांना नंतर बोलवा, ग्रामसेवकला पहिला बोलवा, ग्रामसेवकला पहिला बोलवा आणि बीडीओ मॅडमला बोलवा. जर बीडीओ मॅडम नसतील तर त्यांचा कोणतरी असेल ना राईट हँड, त्यांना बोलवून घ्या.
खूप सिरियस आहोत. आम्हाला तुम्ही जेलमध्ये टाका, आमच्यावर गुन्हे दाखल करा, आम्हाला गोळ्या घाला, आम्हाला त्याच्याशी काही दुःख नाही. आम्ही या पोलिसांना घाबरत नाही. आम्ही इथल्या कोणत्याही माणसाचे आमचे वैयक्तिक नातेसंबंध नाही. आमच्या लोकांना पगार रोजगार मिळाला पाहिजे. आम्हाला फुकट खायची सवय नाही या लोकांसारखी, अधिकाऱ्यांसारखी. काम मिळालं नाही, कायद्यानुसार आम्हाला बेरोजगारी भत्ता मिळाला पाहिजे आणि तुम्ही कायद्याने वागा. तातडीने बेरोजगारी भत्ता दिल्याची उदाहरणं या पालघर जिल्ह्यातल्या तहसीलदारांकडे आहेत. कारण इथली जनता संघर्ष करणारी जनता आहे. आदिवासी समाज हा इथल्या वाघाची शिकार करणारा माणूस आहे. हा इथला माणूस चवताळलेला आहे, त्यांना काम देत नाही, कामाचा भत्ता देत नाही. असं जर कळलं तर खूप मोठा विषय होऊ शकतो. आम्हाला बेरोजगारी भत्ता द्यावा आणि नंतर इतर विषय घेण्यात यावे. इतर विषयांकडे आम्हाला जायचं नाही. तुम्हाला काय लोकांशी तुमच्या चर्चा करायची करा.
तोपर्यंत इकडे बाहेर थांबा तोपर्यंत.
नाही नाही नाही, बाहेर नाही करा, आमच्या सामने चर्चा करा.
तुम्ही चर्चा कशी करणार सगळी?
कसं काय इथं चर्चा करणार ते?
तुम्ही त्यांना बाजूला, त्यांना समोर उभं करा, लोकांमध्ये पारदर्शकता निर्माण होऊ द्या.
उभं आणि चर्चा करा.
ग्रामसेवक साहेब अजून आलेले नाहीये. आज 3 तास झाले. तुम्ही बोलत कल्याणवरून आलात, ग्रामसेवक आणि दाभोणचा माणूस आहे. आता एवढं तर माहिती तुम्हाला, ग्रामसेवकांनी गावाच्या हेडक्वार्टरला राहिलं पाहिजे, तहसीलमध्ये राहिलं पाहिजे, असा तुम्ही परिपत्रक काढलेला आहे. ग्रामसेवक एवढ्या वेळ सापडत कसं नाही?
यंत्राचे अधिकारी थांबवत आहे.
हो.
बस.
It's caught in the crossfire. It's caught in the.